जय जय रघुवीर समर्थ, जय जय शनिदेव समर्थ.
माझा एक दिवशी एक गृहस्थ आले आणि मला सांगायला लागले की ध्यानामध्ये ना मला असं असं एक व्यक्ती दिसली, अशी अशी एक व्यक्ती दिसली. म्हणजे ती व्यक्ती ती पाहण्याची नव्हती, पण त्याला असं दिसलं एक कोणतरी व्यक्ती दिसली. मला म्हणाला की त्याचा अर्थ काय? म्हणजे अर्थ काय असायचं? नाही म्हणे, मग परवा दिवशी मी ध्यान करताना मला असं असं एका देवतेचं दर्शन झालं, याचा अर्थ काय? म्हणजे अर्थाचा संबंध येतो कुठं? तो म्हणाला म्हणजे काय? म्हणजे कारण आहे. अहो आम्ही रस्त्यानं जातो की नाही? आपण रस्त्यानं जातो, जाताना आपल्या आजूबाजूने हजारो माणसं जातात, आपण बघत नाही माणसं. आपल्या आजूबाजूने हजारो माणसं जातच असतात, गाड्या येतात, घोडे येतात, सगळं चालूच असतं. आपण माणसं बघत असतो, ते आपल्याकडे बघतात, म्हणजे त्यांचा आपला काही संबंध असतोय का? नसतो. असायची गरज पण नाही. चर्मचक्षूंना हे दिसतं, चर्मचक्षूंना हे दिसतं आणि म्हणून त्याचा आम्हाला कौतुक वाटत नाही. <clears throat> तुमचा ज्ञानचक्षू थोडासा उघडला, किरकिरा झाला की थोडंसं तिकडे ते दिसायला लागतं ना. पण दिसलं नाही त्याशी आपला काही संबंध असं नाही. जर एखादी गोष्ट दिसली की आपलंच म्हणायचं, माझंच म्हणायचं, माझा काही संबंध आहे, असा काही संबंध नाही त्याच्याशी. तर म्हणजे आपला ज्याच्याशी संबंध आहे तो आपल्याशी येऊन बोलतो ना. आपण रस्त्याने चालू, हजारो माणसं जाता येतात, पण एखादाच माणूस ओळख म्हणतो, काय जोशी साहेब कसात बरं, कारण का तो ओळखतो ना, म्हणतो म्हणतो बाकीचे तसेच निघून जातात. तिथं सुद्धा, त्या जगात सुद्धा जर समजा तुमचा संबंध असेल तर तुम्हाला कळेल ना, त्यासाठी एवढा अस्वस्थ व्हायची काय गरज आहे. पण परिस्थिती अशी, माणसाला ह्या प्रत्येक गोष्टीमध्ये प्रत्येक गोष्ट दिसली की स्वतः चिकटवायची सवय, तर चिकटवून घ्यायची नाही. <coughs> कुठच्याही रंग दिसणं न दिसणं या कशालाही चिकटवून न घेता पुढचा प्रवास सुरू करायचा आहे. कारण लक्षात ठेवा, हा प्रवास असा आहे, हा प्रवास असा आहे की तुम्हाला सामान्यातनं समर्थ बनवणारा प्रवास आहे. हा असा तसा प्रवास नाहीये, हा असा तसा प्रवास नाहीये की जाऊन आले बुवा कुठेतरी एका ठिकाणी तीर्थयात्रेला गेले, जाऊन परत आले, जाताना होते तसेच आणि येताना होते तसेच, फरक काय नाही. एकदा एका गृहस्थाने विनोबाजींना विचारलं की म्हणाले गंगा काशीला गेलं, गंगे स्नान केलं की पाप जातं म्हणे, जातं का हो? ते म्हणाले जातं. म्हणजे म्हणे वॉशिंग मशीनच झालं ते, हां वॉशिंग लॉन्ड्री, तिथं गेलं की आपलं आंघोळ केली की झालं, पाप गेलं, पुन्हा आपले पाप करायला मोकळे. विनोबाजी म्हणाले तसं नाही, विनोबाजी सांगतात तसं नाही म्हणाले, तुमचा गैरसमज होतं. मग काय म्हणाले की तिथं गेलं, <coughs> गंगा अत्यंत पवित्र आहे, गंगामाई अत्यंत पवित्र आहे म्हणाले. गंगामाई अत्यंत पवित्र असल्यामुळं तुम्ही त्या गंगेत उतरलात की तुमच्या मानगुटीवर पाप उतरून किनाऱ्यावर थांबतं, मानगुटीवर पाप उतरतून किनाऱ्यावर थांबतं आणि आंघोळ करून बाहेर आला की परत मानगुटीवर बसतं. मग म्हणाले पापापासून मुक्ती पाहिजे तर गंगेतच राहायचं म्हणाले, बाहेर यायचं रे.
गंगेतच राहायचं, कधी बाहेर यायचं, पापातनं मुक्ती. परिस्थिती अशी की हे जे काही आपण विचार करतो, प्रत्येक माणसाचं कसं आहे की व्यक्त अव्यक्त दिसणं, इथं गेलं की असं होतं, तिथं गेलं तसं होतं, ह्या हे जे काही प्रकार आहेत ना, ह्या प्रकारापेक्षा सुद्धा आणि काय मिळणार आणि काय मिळणार नाही ह्याच्यापेक्षा त्याच्याशी एकरूप व्हायचं हे जास्त महत्वाचं आहे. मला कधी कधी काय काय लोक म्हणतात की मी शंकराची उपासना करू, रामाची करू, कृष्णाची करू, मारुतीची करू, कोणाची करू, दत्ताची करू, कोणाची करू. मी त्या माणसाला सांगतो तुला जे आवडेल त्याची कर, कारण तू कोणाची उपासना करतो हे महत्वाचं नाही, तू एकरूप होतोस की नाही हे महत्वाचं आहे. तुझं मन स्थिर होत आहे का हे महत्वाचं आहे. तुझं मन स्थिर होणं, तू एकरूप होणं हे महत्वाचं आहे. तू स्वतःला विसरतोस का हे महत्वाचं आहे. तू स्वतःला विसरला नाहीस आणि कितीही तुझ्या समोर आणून ठेवलं तर काय उपयोग आहे त्या सगळ्याचा, काय उपयोग आहे सगळ्याचा. आणि म्हणून सगळ्यात महत्वाची गोष्ट आपण काय करतोय ह्याच्यापेक्षा आपण काय मिळवतोय हे जास्त महत्वाचं आहे. आणि म्हणूनच त्यांनी म्हटलं की श्वेत नीळ वगैरे हे सगळं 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 बाजूला ठेवा, दिसणं न दिसणं हे सगळं बाजूला ठेवा आणि फक्त एकाच गोष्टीवरती एकाग्र व्हा. काय व्हा की आपल्याला अनंत असणारा हा मार्ग आक्रमायचा आहे, या मार्गावरनं जायचं आहे. तुम्ही काश कन्याकुमारीकडनं काश्मीरकडे जाऊन निघालात की तुम्हाला केरळी भाषा लागणार का अर्धा आंध्रा लागणार, महाराष्ट्र लागणार, गुजरात लागणार, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश सगळं लागतच जाणार की सगळ्या भाषा लागणार, निरनिराळ्या संस्कृती लागणार, निरनिराळ्या लोकांची जीवनपद्धती बघायला मिळणार. बरोबर आहे की नाही? हे सगळं होतच राहणार आहे. तुम्ही त्याच्यात अडकायचं नाही. तुम्ही काय ठरवलंय, आपल्या एव्हरेस्टवर जायचं ना, मग त्या दिशेने मार्गक्रमण करा. या बाकीच्या गोष्टी तुम्हाला मार्गात मिळतच राहणार आहेत. आणि म्हणून त्याने म्हणतं की हे जो ज्याला मुक्ती हवी आहे, ज्याला मुक्ती हवी आहे, ज्याला मोक्ष हवा आहे, मोक्ष म्हणजे स्वातंत्र्य. लोकांना वाटतं मेल्यानंतर मोक्ष मिळतो. कित्येकांचे अनेक समज असतात. लोकांना वाटतं मेल्यानंतर मोक्ष मिळतो. काय काय माणसं विचारतात आणि म्हणतात का हो मृत्यूनंतर काय? मला एकदा एका गृहस्थाने विचारलं, मला म्हणायचं की, आणि कसं असतं लोकांचं सुद्धा की जोपर्यंत माझ्यासारखा माणूस दिसत नाही तोपर्यंत त्यांना कधीच हे प्रश्न पडत नाहीत. मृत्यूनंतर काय, नंतर परमेश्वर कुठं आहे, देवाचं करावं का करू नये, कधी प्रश्न पडत नाहीत. सुखाने जगत असतात बरं का, सुखाने जगत असतात. पण मला बघितलं त्यांच्यात काहीतरी गोंधळ निर्माण होतो आणि गोंधळ निर्माण होऊन मग त्यांना प्रश्न पडायला लागतात, एक एक प्रश्न पडायला लागतात. मग ते विचारतात की का हो महाराज मृत्यूनंतर काय, मृत्यूनंतर आपण कुठे जातो, मृत्यूनंतर काय होतं? मी त्या माणसाला म्हणतो बाबा जिवंत असताना काय झालं नाही, मेल्यानंतर काय व्हायचंय? इतकी वर्ष जगलास काय झालं नाही, फुकट गेलं सगळं. अरे मेल्यानंतर आणखीन काय व्हायचंय, जास्त तर पेटवू दे तुझं, आणखीन काय व्हायचंय म्हटलं. ह्याच्या पलीकडे काय, ह्याच्या पलीकडे काय होणार नाही.
लोकांचं कसं आहे की जे दिसतंय, जे करायला पाहिजे, जे करायला पाहिजे ते सोडून आपण नंतर काय होणार आहे ह्याचा विचार लोक करतात. तर परिस्थिती अशी की आपल्याला हा अनंत मार्ग आहे, हा मार्ग अनंत आहे, हा एका दिवसात संपणार नाही, हा एका आयुष्यात संपणारा मार्ग नाही. आणि त्यामुळे आपण असा विचार करायचा नाहीये, आपण असा विचार करायचा नाही की ह्या जन्मात मला हे सगळं मिळणार आहे किंवा पुढच्या जन्मात सगळं मिळणार आहे, किंवा मी ह्या जन्मात अनुभवणार नाही आणि पुढच्या जन्मात अनुभवणार आहे, काहीच गणित मांडायचं नाहीये. आणि लक्षात ठेवा, मुक्ती मोक्ष ही धडधडीत अनुभवण्याची गोष्ट आहे, धडधडीत अनुभवण्याची गोष्ट आहे. आणि अनुभवण्याची गोष्ट काय, कारण त्याचा असं आहे की ती जी अवस्था आहे ती जेव्हा माणसाला मिळते, ती जेव्हा माणसाला मिळते तेव्हा तेव्हा त्याचं महत्त्व कळतं, त्याशिवाय नाही कळत. मुक्ती आणि मोक्ष म्हणजे एकच गोष्ट. आणि ते म्हणजे त्या दिवशी माणसाला कळतं की देणारा राम आहे आणि घेणाराही रामच आहे, आणि त्याच्या पलीकडे कोणी देत नाही. देणारा राम आहे, घेणारा राम आहे, त्याच्या पलीकडे कोणी देत नाही. आणि त्याची इच्छा आहे तसंच घडणार आहे, त्याच्या पलीकडे काही घडत नाही. याची एकदा शंभर टक्के खात्री माणसाला आली. अर्थात तुम्ही असं म्हणाल, ह्याचा अर्थ आता तो असेल माझा हरीचा देन खाटल्यावरी, असा आहे का, असा अर्थ आहे का? <clears throat> कारण काय काय हे वाक्य ऐकल्यानंतर लोक म्हणणार व्हेरी गुड, आता म्हणजे काय करायचंच नाही, जागेवर बसायचं आणि म्हणायचं देणार राम आहे, घेणार राम आहे, असं म्हणायचं. एकदा एका गृहस्थाने मला विचारलं, जर हरी असेल माझा हरी तर देईल खाटल्यावरी, असं होऊ शकतं का? होईल, म्हणजे होईल, ते सुद्धा होईल, होईल, ते सुद्धा होईल. फक्त एकच काम करायचं, खाटल्यावरनं उतरायचं नाही. लोकांना कसं गावभर बोंबलत फिरायचं असतं, सगळं मनासारखं जगायचं असतं, आणि वर खाटीवर आलं तर रामान देवाची अपेक्षा असते, असं नाही जमायचं. जर तुमची खरोखरच इच्छा असेल, जर तुमची खरोखरच इच्छा असेल की रामरायण तुम्हाला द्यावं, बसल्या जागी द्यावं, तर बसल्यानंतर असं असं आसन घालून बसा की हलायचंच नाही, हलायचंच नाही. फक्त आपल्या अन्निकासाठी म्हणून शारीरिक ज्या काही गोष्टी आहेत तेवढ्यासाठी म्हणून जे उठावं लागेल तेवढं उठावं लागेल, बाकी ती जागा सोडायचीच नाही. जसं तो देव मंदिरात असतो ना कायम चोवीस तास, हा तसं त्या जागेतच राहायचं, बाहेर पडायचंच नाही. अहो ती तपश्चर्या आहे. तुम्ही करून बघा, तुमच्या स्वदेवत्वादेश राहणार नाही, तुमच्या स्वदेवत्वादेश राहणार नाही. पण ते कोण करत नाही, ते करत नाही कोणी. आणि म्हणतो देईल का, करून बघ, देईल सुद्धा, पण तसं कर. माणसाचं कसं असतं की जोपर्यंत सुखावं वाटतं तोपर्यंत करायचं. हे सगळं अनुकूल सिंधुशास्त्र, आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं बरं, नको ते नको, असं नाही चालायचं. आणि म्हणून म्हणतो की आपण जे काही करतोय, आपला जो काही मार्ग आहे हा अनंत मार्ग आहे. हे जात असताना तुम्हाला अनंत गोष्टी बघायला मिळणार आहेत. हे बघायला मिळतं तर अडकायचं नाहीये.
हे अडकायचं नाही. आणि हे न अडकण्याचा परिणाम म्हणजे हे न अडकण्याचा परिणाम म्हणजे जो संतांनी चाललेला अनंत मार्ग आहे, हा रामरायाचा जो मार्ग आहे, जो अनंत या राघवाचा आपण म्हणतो ना सुरुवातीला, तसा हा राघवाचा अनंत मार्ग आहे, त्या मार्गावरनं चालणं होईल. आणि जसं जसं तुम्ही चालायला लागाल तसं तुमच्यात घडणारे बदल, तुमच्या अवतीभोवती घडणारे बदल आणि घडणाऱ्या गोष्टी ह्या तुमच्या आपोआप लक्षात यायला लागतील. आणि म्हणून तुम्हाला म्हणतो की देणारा राम आहे, घेणारा राम आहे. लक्षात ठेवा, जेव्हा खरोखरच तुमची एवढी निष्ठा पक्की होते, म्हणजे तुम्ही जागावर नाही, तुम्ही तुमची कर्म करायची आहेत, कर्तव्य कर्म तुम्ही तुमची करायची आहेत, कर्मयोग सोडायचा नाहीये, तर तुम्ही तुमची कर्म करायची आहेत. पण तुम्ही तुमची कर्म करत असताना कसलीही गणितं मांडू नका आणि फक्त कर्म करा, योग्यरित्या करा. लक्षात ठेवा, तुम्ही पाऊल टाकायच्या अगोदर रामराय तुमच्या समोर दोन पावलं आहेत, तुमच्या पुढे दोन पावलं आहेत. तुमची येणारी संकट ते अंगावर घेताना तुम्हाला बघायला मिळेल, तुमची येणाऱ्या अडचणी ते सहन करताना तुम्हाला बघायला मिळतील, तुमचे येणारे दुःख ते सहन करताना तुम्हाला बघायला मिळेल. पण फक्त एकच आहे की तेवढ्यासाठी त्यांच्यावर तेवढी निष्ठा हवी आणि आपल्या कर्मावर पण निष्ठा हवी. आणि आपल्या कर्मावर पण, म्हणून म्हणतो हे आळशी होण्याचं शास्त्र नाही आहे, हे जास्तीत जास्त क्रियाशील होण्याचं शास्त्र आहे. हे जास्तीत जास्त क्रियाशील होण्याचं शास्त्र मी का म्हणतोय, कारण खरं म्हणजे आज आपण आळशी आहोत, खरं म्हणजे आज आपण आळशी आहोत. आपल्याला जेवढं गरज आहे तेवढंच आपण करतो. आठ तास काम केलं नाही तर पोटाला मिळणार नाही म्हणून आपण कष्ट करतो. त्या आठ तासात सुद्धा काम चुकारपणा करतो. त्या आठ तासात सुद्धा खरंच मनात आपण विचारतो की आठ तासात मी खरंच पूर्ण काम केलं का? नाही करत माणूस. त्यातल्या त्यात जेवढ्या बयारी सांगता येतील, जेवढी कारणं सांगता येतील, जेवढं टाळता येईल, जेवढं दुसरं ढकलते तेवढं ढकलायची माणसाची तयारी असते. ही वास्तविकता आहे, ही वास्तविकता आहे. माणूस स्वतःची सुद्धा प्रतारणा करतो, स्वतःची सुद्धा प्रतारणा करतो. मला एकदा एकाने गृहस्थांनी येऊन विचारलं, एकदा एका गृहस्थांनी विचारलं मला की म्हणे स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये माणसं काय काम करायची, म्हणे का आंदोलन असायचं, देश कसा असा धगधगून उठायचा, <laughs> आता एकदम शांत झालं. म्हणजे म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं? मला म्हणायचं, मला असं म्हणायचं की मला राष्ट्रासाठी काहीतरी करायचं आहे, मी काय करू? मी त्यांना म्हणतो तुम्ही कोण आहात, काय व्यवसाय काय तुमचा? तो मी शिक्षक आहे, मुलांना चांगलं शिकव, एवढंच कर, काय बाई काय करू नकोस, बाई काय करू नकोस, तुझ्या सीमेवर जायची गरज नाहीये, लढायची गरज नाही, कारण सैनिक लढायला आहेत, तू तुझं काम धड कर. माणसाला स्वतःचं काम करायची इच्छा नसते. आता मी काय करू म्हणून विचारतो माणूस. परिस्थिती अशी आहे ना की भारत त्यावेळची गोष्ट निराळी होती, त्यावेळेला इंग्रजांना हाकलून देण्यासाठी सगळ्यांना एकत्र यायची गरज होती. आज गरज अशी आहे की प्रत्येकाने आपापलं काम जरी योग्यरित्या केलं तरी सुद्धा मोठं राष्ट्रकार्य होऊ शकेल. पण माणसं आपलं काम करत नाहीत आणि राष्ट्रासाठी काय करू म्हणून विचारायला येतं. आणि म्हणून मी तुम्हाला काय म्हणतो की आपल्याला हा मार्ग चालायचा आहे, हा अनंत असणारा मार्ग जर चालायचा असेल तर आपण काय करायला पाहिजे, आपण जास्तीत जास्त क्रियाशील व्हायला पाहिजे. क्रियाशील व्हायला पाहिजे म्हणजे काय करायला पाहिजे, तर तुम्ही स्वतःच्या आयुष्यासाठी तुम्हाला लागणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या मिळवण्यासाठी तुम्ही कष्ट करायचेच आहेत.
ते कष्ट करायचेच आहेत, पण त्याचबरोबर मी आणखीन दुसऱ्यासाठी काही करू शकतो का, समाजासाठी मी काही करू शकतो का, माझं आणखीन काही कॉन्ट्रीब्युशन असू शकतं का सोसायटीसाठी, समाजासाठी असू शकतं का, याची सुद्धा कुठेतरी कुठेतरी विचार करायचा आहे. जेव्हा तुम्ही करायला लागाल, आजूबाजूला बघाल, आजूबाजूचे दुःखी, दरिद्र, त्रासलेले, रोगी, पीडित ही माणसं जेव्हा तुम्ही बघाल तेव्हा तुमच्या असं लक्षात येईल की करण्यासारखं खूप काही आहे हो, करण्यासारखं खूप काही आहे. आणि त्यांच्यासाठी करायचं आहे ते त्यांच्यासाठी केलेलं नसतं, ते स्वतःवर केलेले संस्कार असतात. अहो, दुसऱ्याबद्दल करुणा प्रगट व्हायला प्रथम स्वतःला करुणा कळावी लागते, त्याशिवाय करुणा नाही प्रगट होत. दुसऱ्यावर दया करताना प्रथम दया म्हणजे काय हे कळावं लागतं, शिवाय दया नाही प्रगट होत. माणसात दयाच राहत नाही, करुणाच राहत नाही, तो दगड बनून जातो. आणि जोपर्यंत तुमच्यात दया प्रगट होत नाही, करुणा प्रगट होत नाही, जोपर्यंत दुसऱ्याबद्दलची माणुसकीची भावना प्रगट होत नाही, तोपर्यंत देव नाही कळू शकत. परमेश्वर कळण्यासाठी माणूस तरल बनला पाहिजे, परमेश्वर कळण्यासाठी माणूस भावुक बनला पाहिजे, ज्याच्यात भावना जागृत झाल्या. अष्ट सात्विक भाव जागृत व्हावे लागतात. हे अष्ट सात्विक भाव ज्या दिवशी जागृत होतात त्या दिवशी सात्विक सात्विकतेचा परमपुतळा असणारा परमेश्वर कळतो. पण जोपर्यंत आमच्या सात्विकताच येत नाही, आमच्यात भावुकताच येत नाही, आमच्यात भावना जागरूकच होत नाहीत, आम्ही दगडासारखं नुसतं बघत जोपर्यंत बसतो तोपर्यंत आम्हाला कसं कळणार परमेश्वर? आणि म्हणून जो जेव्हा तो भाव जागृत होतो, जेव्हा तो भाव जागृत होतो तेव्हा सुंदर ते ध्यान उभे विटेवर हे कळतं. जर ते एखादा दीडशाणा गेला की म्हणतो बघणार का काय त्यात काळी तर मूर्ती आहे, असं दीडशाणा म्हणतो. पण ज्याच्यात भाव जागृत झाले तर तुकाराम महाराज म्हणतात सुंदर ते ध्यान उभे विटेवर. हे कळण्यासाठी ती भावना, ती मानसिकता निर्माण व्हायला पाहिजे. आणि ही मानसिकता ही संतांची मानसिकता आहे, ही मानसिकता ही रामरायांची मानसिकता आहे. आणि हा चालण्याचा मार्ग पण अनंत आहे. हा अनंत मार्ग जसा आपण चालायला लागतो आणि आपली जशी श्रद्धा, निष्ठा पक्की आणि दृढ होत जाते तसं तसं माणसाला लक्षात येतं की आपण कोणाचे गुलाम नाही, आपण कोणाचे गुलाम बनणार नाही. गुलाम बनण्यासाठी आपण जन्मालाच आलो नाही, आपण गुलाम बनण्यासाठी जन्माला आलो नाही, आपण स्वतंत्र आहोत. स्वतंत्र म्हणून जगण्याकरता आपण जन्माला आलो आहोत. आणि स्वतंत्र म्हणजे स्वैराचार नव्हे, स्वतंत्र. स्वतंत्र म्हणजे आपल्या तंत्राने जगणे. आपलं तंत्र म्हणजे कोण? स्व म्हणजे कोण? जो आत बसला आहे तो, तो रामराय, तो परमेश्वर. त्याच्या तंत्राने ज्या विषयी जगायला माणूस शिकतो, हे स्वातंत्र्य म्हणजेच मोक्ष. आणि म्हणून त्यांनी म्हटलं आहे गमुपंथ अंत राघवाचा, त्याच अर्थाचं हे दुसरं वाक्य आहे, मना संत अनंत शोधून पाहे. हे हे मना, आपण ह्या संतांना आणि संतांच्या द्वारे त्या अनंत मार्गाला शोधून पाहूया. जय जय रघुवीर समर्थ.